नमस्कार मित्रांनो, शेतात लोहळं झालंय. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की लोहळं पूर्ण मेलेलं आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की कुठल्या तणनाशकाने ते मरू शकतं, कारण बरेच सारे शेतकरी बऱ्याच साऱ्या तणनाशकांचा वापर करतात पण त्यांना रिझल्ट मात्र भेटत नाही. यासाठी एक रिकमेंडेशन माझ्याकडून, जर तुम्ही हे वापरलं तर अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला बघायला भेटतील आणि तुमचं जे लोहळं असेल ते शंभर टक्के कंट्रोल होईल आणि मरून पण जाईल. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला इथं करायची आहे, चांगल्या कंपनीचं राऊंडअप ज्याच्यामध्ये ग्लायसोफेट एक्केचाळीस टक्के येतं त्याचा वापर एका पंपासाठी, एका पंधरा लिटरच्या किंवा वीस लिटरच्या पंपासाठी दोनशे एम एल करायचा आहे. दोनशे एम एल राऊंडअप घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सुमी मॅक्स तुम्हाला वापरायचं आहे एक डब्बी, जी सुमिटोमो कंपनीचं सुमी मॅक्स येतं तेच इथं वापरायचं आहे. याला जोडी आणखी ग्लायसोफेट ऑफ साल्ट एकाहत्तर टक्के असणारं मीरा एकाहत्तर ज्याला आपण म्हणतो ते पण चांगल्या कंपनीचं प्रोडक्ट असेल ते पण वापरायचं आहे. तिघांना एकत्र करायचं आहे आणि फवारणी करायची. यामध्ये तुम्ही फॉस्फरिक ॲसिडही ॲड करू शकता. अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला बघायला भेटतील आणि शंभर टक्के लोहावर नियंत्रण भेटेल. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.